मौजे तळे हिप्परगा वीरभद्रनगर येथे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या शिफारसीने व सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमार्फत दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत शिवप्पा बेळेघर ते सुरेखा काळेघर सिमेंट रस्त्याचे काँक्रिटीकरणचे उद्घाटन मान्य जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या आदेशाने सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आले. यावेळी वीरभद्रनगरातील रहिवासी यांनी राजू हौशेट्टी यांचे आभार मानले. पावसाळ्यामध्ये या भागात फार अडचणी येत होत्या, घरी येण्या जाण्यासाठी फार त्रास होत होता, परंतु आता रस्ता झाल्यामुळे समाधान वाटत आहे असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी शिवप्पा बेळे, सागर काळे, दीपक देशमुख, ज्योतिबा पवार, पांडुरंग शेंडगे, कुलदीप पवार, चेतन चौधरी, चंद्रकांत चौगुले, विनोद शिंदे सर, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी, ग्रामसेवक गणेश नारायण पेटकर आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.